नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी कृषीरत्न कृषिभूषण बाळासाहेब मराळे, मुक्काम पोस्ट शहा, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक येथील शेवगा उत्पादक व शेवगा संशोधक शेतकरी आहे आणि गेल्या सत्तावीस वर्षापासून शेवग्याची शेती करत आहे. तर आजचा विषय असा आहे की नवीन शेवगा लागवड करत असताना ठिबक सिंचन लगेचच बसवणं आवश्यक आहे. काय होतं, बहुतांशी शेतकरी जेव्हा आमच्याकडे इथं शेवगा फार्मवर भेट देण्यासाठी येतात त्यावेळेला त्यांचा हा प्रश्न असतो की बुवा आम्हाला तर शेवगा लागवड करायची आहे, पण ठिबक सिंचनाचा खर्च मोठा येतो, तर शेवगा लागवड केल्यानंतर नंतर आम्ही ठिबक सिंचन बसवलं तर चालणार नाही का? तर त्यांचा प्रश्न अगदी बरोबर आहे की प्रत्येकाचे आर्थिक बजेट असतंच असं नाही आणि अनेकांची इच्छा असते की शेवगा लागवड तर आपल्याला करायची आहे, मग त्यासाठी ठिबक सिंचनच बसवणं लगेच बसवलं पाहिजे का? तर अशातला काही भाग नाही. तुम्हाला उदाहरण द्यायचं झालं तर आमचं माझं स्वतःचंच उदाहरण आहे. सत्तावीस वर्षापूर्वी म्हणजे एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये मी जेव्हा शेवगा लागवड केली त्यावेळेला ठिबक सिंचन अजिबात बसवलेलं नव्हतं. ठिबक सिंचन हे आम्ही शेवगा लागवड केल्यानंतर तीन वर्षानंतर बसवलं. म्हणजे ठिबकचा सिंचनाचा आणि शेवगा लागवडीचा तसा फारसा काही संबंध येत नाही. तुमची लागवड जर एक दोन एकरामध्ये असेल आणि पाण्याची जर तुमच्याकडे पुरेशी सुविधा असेल तर लगेच ठिबक सिंचन बसवण्याची आवश्यकता नाही. ठिबक सिंचनमुळे काय होतं की पाणी आपल्याला पाहिजे तेव्हा देता येतं आणि वॉटर सोल्युबल खतांचा वापर करता येतो. ही त्याची जमिनीची बाजू असते. परंतु जरी तुम्ही ठिबक सिंचन बसवणार नसाल आणि शेवगा लागवड तुम्हाला जर करायची असेल तर तुम्ही आळे पद्धत वापरू शकता. आळ्यांमध्येच शेणखताबरोबरच आपण दाणेदार खतांचा वापर, ग्रेडचा वापर करून शेवगा आपल्याला उत्तम आणता येतो. ॲव्हरेजमध्ये फारसा काही बदल होत नाही. जिथं छोट्या लागवडी आहेत तिथे ॲव्हरेज ठिबकला जेवढं मिळतं तेवढंच ॲव्हरेज पाट पाण्याने पण मिळतं. म्हणून या दोन्ही गोष्टी ज्या आहे या एकमेकांशी काही फारसा संबंध आहे अशातला काही भाग नाही. ज्या शेतकऱ्यांना मोठ्या लागवडी करायचे, पाच एकर दहा एकर पण आमच्याकडे लागवडी करणारे शेतकरी आहे इथे येतात, मग त्यांना पाटपाण्याने एवढं दहा दहा एकर क्षेत्र शेवगाचं भरता येणार नाही, त्यांनी ठिबक सिंचन बसवणं आवश्यक आहे. पण जे छोटे शेतकरी ज्यांना अर्धा एकर लावायचा आहे, शेवगा लागवड करायची, एक एकर करायची, दीड एकर, दोन एकर करायची आणि त्यांचं आता लगेच ठिबक सिंचन बसवण्याचं आर्थिक बजेट नाही आहे, तर अशा लोकांनी बिनधास्त शेवगा लागवड करा आणि पाटपाण्याने आळी पद्धतीने आपल्याला पाण्याचा वापर करून आपल्याला शेवग्याचं उत्पादन अतिशय चांगलं करता येतं आणि अगदी एक्सपोर्ट क्वालिटी आणता येते. म्हणजे अशातला काही भाग नाही. कारण मी आरंभीच्या काळात जेव्हा लागवडी केला तर तो आमचा सिंगापूरमध्ये, लंडनमध्ये, दुबईमध्ये निर्यात होत होता आणि रोहित एक वाण जो आहे हा एक्सपोर्टसाठी स्पेशली, म्हणजे एवढी उच्च उत्तम गुणवत्ता आपल्याला याने पण मिळत होते. राहिला फक्त भाग एवढाच की ज्या वेळेला आपण पाट पाणी ना झाडांना पाणी देतो तेव्हा थोडासा तणांचा उपद्रव होतो. तर तणांचा उपद्रव करण्यासाठी आपल्याला दोन पर्याय, एक तर लेबरच्या साहाय्याने निंदणी खुरपणी करून तण स्वच्छ करणे आणि ते करणं नसेल तर तणनाशकाचा वापर करणे.
या दोन्ही पद्धतीने आपल्या तणांचं नियंत्रण मिळत होतं. म्हणून आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच तुम्हाला सांगायचं आहे की तुम्ही लागवड करू इच्छित असाल आणि जर ठिबक सिंचनाचं तुमचं आर्थिक बजेट नसेल तर तुम्ही बिनधास्तपणे शेवग्याची लागवड करा. फक्त तुमच्याकडं आळ्याळी पद्धतीनं तुम्ही आठ ते दहा दिवसातून एकदा शेवग्याच्या झाडांना पाणी देऊ शकत असाल तर बिनधास्त शेवगा लागवड करा. तुमच्या उत्पादनात कुठं फरक पडत नाही, ॲव्हरेज चांगलं मिळतं, गुणवत्ताही चांगली मिळते आणि त्यासाठी आम्ही मार्गदर्शन करतच असतो. आम्ही ज्या खतांच्या ग्रेड खतांच्या ग्रेड जर तुम्ही वापरल्या तर तुम्हाला ठिबक सिंचन न बसवता सुद्धा चांगलं उत्पादन मिळेल. दुसरं महत्त्वाचं असं आहे की अनेकांनी प्रश्न केला की शेवग्याचे जी फुलं असतात या फुलांचा वापरामुळे मधमाशा आकर्षित होतात का? की अगदी शंभर टक्के शेवग्याची जी फुलं आहेत याचा जो वापर आहे याच्यामध्ये एक विशिष्ट गंध असतो आणि त्या गंधामध्ये मुळे मधमाशा शेवग्याच्या झाडाकडे मोठ्या प्रमाणात आकर्षित होतात आणि त्यामुळे नैसर्गिकरित्याच शेवग्याला भरपूर प्रमाणात फळधारणा होते आणि त्याबरोबरच इतर जे पिकं तुमच्या शेतीमध्ये असतील तर त्यांना सुद्धा परागसिंचन घडवून आणण्यासाठी शेवग्याच्या झाडाचा खूप चांगला उपयोग होतो. मग तुमचे मिरची असेल, कलिंगड असेल, फळबागा कोणते असतील, डाळिंब असेल, पेरू असेल, यांची फळधारणा जर होत नसेल तर तुम्ही त्या पिकामध्ये मुख्य पिकामध्ये आंतरपीक म्हणून पण शेवगा लागवड करू शकता किंवा मुख्य पिकाच्या साईडला बॉर्डरवरती पण शेवगा जर लागवड केली तर आपल्याला त्यापासून भरघोस उत्पादन आपल्याला मिळतं. तर शेतकरी म्हणून आजचा विषय एवढाच आहे की ठिबक सिंचन न बसवताही तुम्ही शेवग्याची लागवड करा, भरपूर उत्पादन मिळतं, भरपूर चांगली गुणवत्ता मिळते आणि शेवग्याला तुम्ही बघितलं तर वर्षभर बाजारभाव आहे. एकरी दोन अडीच लाखापासून तर पाच लाखापर्यंत उत्पादन आपल्याला शेवगा शेतीतून मिळतं. आणि रोहित वन हा जो आमचा विकसित केलेला शेवगा वाण आहे हा ब्रँडेड वाण आहे, त्याच्यामध्ये उच्चतम गुणवत्ता आहे, अधिक उत्पादन क्षमता आहे, कलर चांगला आहे, लांबी मध्यम आहे दीड दोन फुटाची, चव चांगली आहे, गर सॉफ्ट आहे, टिकवण क्षमता चांगली आहे, सगळेच गुण असल्यामुळे भारतातल्या आणि भारताबाहेर शेंगाच्या निर्यातीसाठी किंवा देशांतर्गत मार्केटसाठी, स्थानिक मार्केटसाठी ही व्हरायटी सर्वोत्तम आहे. याची रोपं आमच्याकडे उपलब्ध असतात. तुम्ही बुकिंग केली तर त्याची ॲडव्हान्स भरा, बुकिंग करा, बुकिंग नंतर तुम्हाला रोपं मिळतील. एवढा आजच्या व्हिडिओपुरती एवढीच माहिती. तुमच्या काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये अवश्य लिहा. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि अशाच पद्धतीनं आम्ही वेगवेगळ्या विषयावरती तुमच्या ज्ञानात भर पडण्यासाठी वेगवेगळ्या विषयावरती व्हिडिओ घेऊन येतच असतो. तर आजच्या विषयापुरती एवढीच माहिती. खाली स्क्रीनवर नंबर दिलेले, ज्यांना रोपं लागत असतील त्यांनी बुकिंगसाठी खाली नंबर दिले त्यावर संपर्क करा. नमस्कार, धन्यवाद.